मग काय मित्रांनो, मणक्याच्या संदर्भातील तक्रारी घाबरलाय, पायात मुंग्या येतात, ते पाय बधीर पडतात, ते चालता येत नाही, वागता येत नाही आणि खूप वेदना होतात. ते डॉक्टर झाले, एक्सरे झाले, MRI scan झाले, कॅल्शियमचे औषधं खाऊन झाली, वेदनाशामक औषधं घेऊन झालीत, मणक्यात इंजेक्शन घेऊन झालीत, आता फक्त एकच राहिले, ते म्हणजे ऑपरेशन. आणि ऑपरेशनसाठी तुम्ही घाबरताय आणि ऑपरेशन करायचं नाही. चार गोष्टी सांगतो. वेळीच आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवा, वेळीच आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवा आणि चार गोष्टींचं पालन करा. त्यांनी दिलेली औषधे ही कमीत कमी 4-4.5 महिने घेण्याची तयारी दाखवा. कारण मणका म्हणजे केवळ कॅल्शियमच्या गोळ्या किंवा व्हिटॅमिनच्या गोळ्या खाणे म्हणजे मणके भरतात असा विषय नाही. पचनाच्या संदर्भात तक्रारी, आम्लपित्ताच्या संदर्भातील तक्रारी, पाळीच्या संदर्भातील तक्रारी, त्याबरोबर हाडांना ताकद देणाऱ्या औषधी त्याबरोबर महत्वाची राहते. दुसरी महत्वाची गोष्ट, पंचकर्मानेच सुरुवात करा. पंचकर्म हा अमृतासारखा तुम्हाला त्याचा फायदा देईल. पंचकर्म केल्याशिवाय म्हणावं त्याचे रिझल्ट येणार नाही. व्यवस्थित ग्रंथोक्त पद्धतीने पंचकर्म, 4 ते 4.5 महिने औषध. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पथ्य, आहारात काय घ्यायचंय, काय टाळायचंय, ही मग गोष्ट खूप महत्वाची आहे. तुम्ही कसं बसताय, कसं चालताय, कशा पद्धतीने उभं राहताय, कशा पद्धतीने चुकीचं काम करताय, ही गोष्ट टाळायची. आणि सगळ्यात शेवटी करण्याचा उपाय म्हणजे व्यायाम, जो तुम्हाला आयुष्यभर करायचा आहे. व्यायामाशिवाय मणके विकार जाग्यावरती येऊ शकत नाही. मणका म्हणजे केवळ हाडे नाही, आतला मज्जारज्जू, स्नायू आहेत, कार्टिलेजेस आहेत, लिगामेंट्स आहेत, मसल्स आहेत, या सगळे मिळून सगळ्या गोष्टी मिळून हे स्ट्रक्चर तयार होत असतं. त्याच्यामुळे फक्त गादी आणि मणका या स्वरूपात जर अडकला असाल तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही. वेदना शामक औषधं घ्या, कितीही मिनरल्स घ्या, कितीही विटॅमिन्स खा, फरक पडणार नाही. आणि कायमस्वरूपी जर काही तुम्हाला फरक पाहिजे असेल तर ह्या गोष्टीचं पालन करा आणि कायमस्वरूपी मणके विकाराला राम राम करा. धन्यवाद.